चालेल.
या लेक्चरमुळे मला फायदा झाला हा की मी एकच टार्गेट सेट केलेलं की मी यू पी एस सीच प्रिपेअर करणार आणि त्याच्यासाठीच मी अटेम्प्ट्स देणार. तीच म्हणजे एम पी एस सी वगैरे बाकीचे एक्झाम्स मी नाही ट्राय करणार असं माझं होतं की ॲटलिस्ट थ्री अटेम्प्ट्स तरी मला फुल फोकस्ड यू पी एस सीचीच प्रिपरेशन करायची आहे असं होतं. पण मला असं वाटतं की फॉर गेनिंग एक्सपिरियन्स बाकीच्या एक्झाम पण देणं इम्पॉर्टंट आहे, कारण तिथे गेल्यानंतर एक्झाम हॉलमध्ये ते प्रेशर मेंटेन करणं आणि त्यावेळी आपलं नॉलेज अप्लाय करून ते सॉल्व करणं हे पण ॲक्च्युली चॅलेंजेबल चॅलेंजेबल आहे. ते जेवढ्या एक्झाम ट्राय करेल तेवढं ते बिल्ड होत जाणार. त्याच्यामुळे मला वाटतं की बाकीच्या एक्झाम्स पण ट्राय करायला पाहिजेत. आणि मी एम पी एस सीची आता गट बची एक्झाम देऊनच आली आहे टू फेब्रुवारीला.
ओके ओके
या मुलांसाठी किंवा यांच्यासाठी काय सांगशील?
तर
नवीन आता येणार खरं या मुलांसाठी काय सांगशील जे नवीन आता यायचं आहे यांना, त्यांना काय सांगशील तू?
मला असं वाटतं की ते आता शाळेमध्ये आहेत तर त्यांनी हिस्ट्रीच्या जे म्हणजे हिस्ट्री, जॉग्राफी हे जे बुक्स आहेत ते जास्त रीड करायला पाहिजेत ॲक्च्युली. कारण मी आता यू पी एस सीसाठी रीड करतो आहे ना, ते सी बी एस सी च्या N C R Ts read करतो आहे. मग जर यांना एम पी एस सी द्यायची असेल तर त्यांना स्टेट सिलेबसचे जॉग्राफी, हिस्ट्री वगैरे हे सगळं परफेक्ट करायला पाहिजे. जर त्यांनी हे आता इग्नोर केलं तर जर त्यांना भविष्यात एम पी एस सी द्यायची असेल तर त्यांना ते रिपीट स्टडी करायला लागणार, मग it is wasting time. त्याच्यामुळे आत्ता यांनी जर कॉन्सन्ट्रेटली किंवा समजून घेऊन आत्ताच स्टडी केला तर ते त्यांना पुढं बेनिफिशियल असेल असं मला वाटतं.
बरोबर आहे.
हां, आणखीन एका, सॉरी मी तुला डिस्टर्ब करतो.
हां,
तर आता तू तुझ्या जीवनामध्ये शिक्षकांचा काय रोल होता तू इथपर्यंत येण्यापर्यंत, किंवा मोटिवेटर काय त्याचा रोल होता, आणि या मुलांना पुढे जायचं तर आमचे शिक्षक काय करू शकतील ते पण जरा सांग. काय शिक्षकांचा रोल असेल तुला जे फील होते ते सांग.
ॲक्च्युली या स्कूलची स्ट्रेंथ फार कमी आहे. त्याच्यामुळे मला वाटते की प्रत्येक मुलांकडे थोडं पर्सनली लक्ष द्यायला पाहिजे. जर ते करत नसतील तर शिक्षकांना मुलांना डिवाईड करून देता येऊ शकते की तुम्ही एवढ्या टेन दहा मुलांना द्या आणि त्यांच्यावरती म्हणजे कोणताही सब्जेक्ट द्या, त्याच्यावरती तुम्ही प्रिपेअर करून घ्या, असं करून डिवाईड करून देऊ शकतो.
तुझ्या जीवनातल्या शिक्षकांनी.
आणि मुलांची जबाबदारी पण सांग, मुलांची पालकांची जबाबदारी पण. फक्त शिक्षक करू शकतोय, I am not agree with. One way शिक्षकाचा नाही होणार.
मुलांनी पण करायला पाहिजे.
हां, मुलांनी करायला पाहिजे, पालकां.
मला असं वाटतं की इथं पॅरेंट्स थोडे अवेअर नाही आहेत अबाउट एज्युकेशन. त्याच्यामुळे पॅरेंट्सकडून जास्त होप्स नाही ठेवता येणार ना आपल्याला, मुलांनाच करायला लागणार जे काही करायचं असेल ते.
मग मुलांसाठी काय सांगशील?
मला असं वाटतं की जर यांना मुलं इथली क्रिकेट खेळतात, मी तुमच्याकडून ऐकले क्रिकेटच्या मॅचेस वगैरे, तर हे काय आपण जे करतोय ना तर स्वतःला क्वेश्चन करायचा की how it will it will pay me म्हणजे हे मला परत म्हणजे हे जे मी करतोय ते ते वर्थ आहे का, हे मला रिटर्न करणार आहे की एज्युकेशन मला रिटर्न करणार आहे. मग आत्ता मी जर थांबलो तर मी अभ्यास करण्यासाठी थांबणार आहे किंवा हे क्रिकेट खेळल्यानंतर माझं पुढं काहीतरी करिअर होणार आहे. कारण जर स्पोर्ट्स पर्सन असाल तर तुम्ही असे बना की त्या ह्याच्या फील्डमध्ये टॉप करा. जसं सर म्हणाले की तिथून तुम्हाला नंतर पोस्ट मिळू शकतात चांगल्या, तर तुम्ही त्या लेवलचे स्पोर्ट्स खेळा. हे क्रिकेटमध्ये अशा ह्या मॅचेस अरेंज करतात, हे खेळून काहीच काहीच उपयोग नाही आहे. त्याच्यामुळे त्यांनी हे करा म्हणजे करायला पाहिजे.
Okay, thank you.